मग ते टॅक्स घेते पालिका, या सगळ्या गोष्टी करते, पण मग या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की ड्रेनेज लाईन असतील, पाणी प्रश्न असतील, हे सोडवण्याकडे इतकं दुर्लक्ष का होतंय? मग त्याच्याविषयी त्या, अ, प्र- लोकप्रतिनिधी आवाज उठवत नाहीत की काय नेमकं समस्या काय आहे तिथे का?
ॲक्चुअली प्रतिनिधीच इथून गेला नाही आत्तापर्यंत. जे आठ वर्ष आहे ते काही कामच झालं नाही आणि त्यासाठी तर पुढे येऊन आम्हाला ही कामं करण्याची संधी मिळते.
असं असं तुम्ही जेव्हा प्रचार करताय, घरोघरी जाऊन आता जेव्हा प्रचार करताय, तेव्हा लोकांना काय आश्वासन देताय किंवा लोक काय समस्या तुमच्याकडे मांडतायत, लोकांना काय आश्वासन देताय तुम्ही की आपण ही कामं महत्वाची करणार आहेत?
ॲक्चुअली आम्ही लोकांना आश्वासनं देतच नाही. आम्ही त्यांना सांगतो की आम्ही ही कामं करणार आहे तुमचे, म्हणजे डेफिनेटली आमच्याकडनंच ही कामं होणार आहे. कारण तुम्ही आधी बघितलंय, तुम्ही आधीच्या लोकांना तुम्ही निवडून दिलंय कम्प्लिटली, मला वाटतं पंधरा वर्ष ती लोकं निवडून येत होते, त्यांच्याकडनं काही कामं झाली नाही. तर एक संधी आम्हालाही द्या, एकदा आम्हाला बघून देऊन बघा की आम्ही तुमचा एरिया कसा डेव्हलप करतोय. हेच आम्ही लोकांपर्यंत करतो, पोहोचवतोय. म्हणजे
दोन नगरसेवक अ, जेव्हा तुम्ही होणार सभागृहात जाणार, तुम्ही सरपंच म्हणून काम केलेलं आहे, तर काय फरक वाटतो तुम्हाला या दोन्ही गोष्टींमध्ये?
सरपंच आम्ही बघितलं तर छोटासा भाग होता, तर आम्हाला छोट्या क्वांटिटीमध्ये आम्हाला गाव डेव्हलप करायचं होतं. पण आता हे विजन मोठं आहे, त्यामुळे आम्ही मोठ्या विजनकडे बघतोय की ज्यावेळेस आम्हाला पाण्याची समस्या जाणवत होती तेव्हा असं वाटायचं की आपल्या कमी लिमिटमध्ये आपल्याला लोकांना पाणी पुरवायचं.
बरोबर.
पण आता महानगरपालिकेत जाणार तर आमचा नक्कीच विजन राहील की ट्वेंटी फोर आवर्स पाणी आम्हाला भागाला मिळावं, ह्याचा आम्हाला प्रयत्न राहील. पहिला तर प्रश्न तोच राहील आमचा की पहिला आमच्या भागाला पाणी कसं मिळेल आणि कुठल्या थ्रू मिळेल.
नाही, पण पाणी प्रश्न सोडवण्यासाठी काय नेमके तुमचे, आपण पाणी प्रश्न आहे हा तर म्हणतोय, परंतु पाणी प्रश्न सोडवण्यासाठी नेमके काय उपाययोजना तुमच्या अ, ह्याच्यात आहे किंवा लोकांसमोर मांडताय?
त्याचा ॲक्च्युली केदारेश्वर केदारेश्वर टॅ जी टाकी आहे तिथून आमचं प्लॅन चाललाय की उंड्री, वडाचीवाडी, होळकरवाडी, अवताडवाडी, त्याचप्रमाणे मोहम्मदवाडीचा निम्मा भाग, तिथेही पाणी अजिबात सफिशियंट नाही आहे, तिथेही आम्हाला पाणी पुरवायचं आहे. त्याचप्रमाणे खालचं काळीपडा काळीपडा भाग आहे, तिथेही पाण्याची योजना नाही आहेत. तर आमचं विजन राहणार आहे की आम्ही केदारेश्वरवरनं पाणी आमच्या भागात कशा प्रकारे आणता येईल हे आमच्या डोक्यात आहे.
मग इतर कुठली कामं तुम्ही अशी केलेली आहेत प्रभागामध्ये, लोकांचा तुमच्यावरती विश्वास बसावा म्हणजे त्याच्यासाठी आधी काय कामं झालेली आहेत प्रभागामध्ये तुम्ही केलेली आहेत?
हां, आता म्हणजे मी ज्यावेळेस सरपंच होते त्यावेळेस मला वाटतं आजूबाजूच्या भागातल्या लोकांनी बघितलंय आमची कामं कशी झालीत. आम्ही म्हणजे या भागातले पहिली ग्रामपंचायत आहे की आर सी सी रोड आम्ही त्या काळात सुरू केलेत.
सुरू केली.
म्हणजे या भागात आर सी सी रोड हा प्रकारच नव्हता. ते फक्त डांबरीकरण करायचे, ते दोन वर्षांनी जायचे, परत दोन वर्षांनी तेच कामं. आम्ही म्हटलं की लोकांना द्यायचे, आपल्याला सुविधा द्यायच्यात तर ते परमनंट हव्यात, टेम्पररी नको.
बरोबर.
तेच पैसे चार चार वेळा त्याच भागाला देऊन उपयोग नाही. उलट एकदाच जर आपण ते भागा क्लिअर केला, म्हणजे जर आता रोडचा प्रश्न आहे, तो जर आर सी सी तुम्ही रोड दिला तर तुमचे ते डांबरीकरण आणि ते रिपेअरिंगचा खर्च तो वाचतोय ना आपला.
बरोबर.
म्हणजे पंधरा वर्ष त्या रोडला बघायची गरज नाहीये.
बघायची गरज नाही.
आत्ताही तुम्ही बघितलं तर आर सी सी रोड आमचे खूप चांगल्या प्रकारे टिकलेले आहेत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.